Washim मध्ये बिअर बॉक्स घेऊन जाणाऱ्या ट्रकचा अपघात झालेला आहे. चालकाचं नियंत्रण सुटल्यानं हा ट्रक उलटलाय. बिअरच्या बाटल्या उचलण्यासाठी नागरिकांची मोठी झुंबड उडाली आहे. या घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झालेले आहेत. चालकाचं नियंत्रण सुटल्यानं ट्रक उलटला. Washim मध्ये बिअर बॉक्स घेऊन जाणारा हा ट्रकला अपघात झालेला आहे. त्यानंतर या बिअरच्या बाटल्या उचलण्यासाठी नागरिकांची मोठी झुंबड उडाल्याचं देखील पाहायला मिळालेलं आहे. Washim मधली ही घटना आहे. Washim मध्ये बिअर बॉक्स घेऊन जाणाऱ्या ट्रकचा अपघात झालेला आहे. चालकाचं नियंत्रण सुटलं आणि हा ट्रक उलटला. बिअरच्या बाटल्या उचलण्यासाठी नागरिकांची मोठी झुंबड या परिसरामध्ये उडालेली आपल्याला पाहायला मिळते. या घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झालेले आहेत. Washim मधली दृश्य आपण पाहतोय. Washim मध्ये बिअर बॉक्स घेऊन जाणाऱ्या ट्रकला अपघात झालेला आहे. चालकाचं नियंत्रण सुटल्यामुळं ट्रक उलटलेला आहे. त्यानंतर आपण पाहतोय संपूर्ण परिसरामध्ये बिअरच्या बाटल्या पसरलेल्या आहेत आणि ह्या बिअरच्या बाटल्या उचलण्यासाठी नागरिकांची मोठी झुंबड संपूर्ण परिसरामध्ये झालेली आपल्याला पाहायला मिळतेय.
Zee 24 Taas.